Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ बनवायला वेळ नव्हता तरीही मी आज व्हिडिओ बनवतोय. त्याच्यामागे खास रिझन असं आहे की आज जो ऑनलाईन क्लासेस घेतला मी, त्याच्यामध्ये शोल्डर उतरण्याचा आणि आर्मोलचा जो प्रॉब्लेम आहे तो सर्व सगळ्या महिलांचा होता आणि त्याच्यामागे जे रिझन होतं ते तुमचं मापाच्या ब्लाऊजवरून मापाच्या ब्लाऊजवरून माप घेण्याची पद्धत. खूप वेळा मापाच्या ब्लाऊजवरून जो माप घेतो आपण ते सरासर चुकीचं माप घेतल्यामुळं आपल्या ब्लाऊजमध्ये मिस्टेक झालेली आहे. ब्लाऊजच्या फिटिंगवरती आणि कटिंगवरती जो परिणाम होतो तो पण मापाच्या ब्लाऊजवरून चुकीचं माप घेतल्या कारणाने होतो. खास करून मापाच्या ब्लाऊज वरती माप घेताना आर्मोलचं आणि शोल्डरचं माप किती घ्यावा, छातीचं माप कसं मोजावं ह्या गोष्टी समजत नाही आणि ह्या गोष्टीमुळं प्रॉब्लेम तयार होतो. कारण मापाचं जे ब्लाऊज आहे त्याच्यावरून जरी माप घेताना आपल्याला वाटत असेल की पाव इंच अलीकडे पलीकडे झालं तर काही होत नाही, पण तोच सगळ्यात महत्वाचा विषय आहे की सारा ब्लाऊजचा खेळ हा पाव इंच आणि अर्धा इंचावरच असतो. याच्यामध्ये खूप जास्त अंतर नसतं. किती जरी माप आपण किती भाग काढले किंवा किती माप जरी घेतलं तरी पाव इंच अर्धा इंच मागं पुढं होतं. तोच खरा विषय असतो जे आपल्याकडून चुकतो आणि त्यानंतर हा प्रॉब्लेम क्रिएट होतो. मी आज ऑनलाईन क्लासेस घेतला, त्याच्यामध्ये सगळ्या ताईंना सांगितलं, त्यांना खूप बरं वाटलं की दादा तुम्ही आम्हाला हा विषय सांगितला, आम्हाला हा विषय माहित नव्हता की कशा पद्धतीनं माप घ्यायचं, आमच्या चूक लक्षात आलेली आहे. त्याचप्रमाणे मला असं वाटलं की जे माझ्या बहिणी आहेत, ज्या माझे फॅमिली युट्यूब जे आज बघताय ते घरातून काम करताना, त्यांना मापाच्या ब्लाऊजवरून मला माप कसं परफेक्ट घ्यायचं जेणेकरून त्यांच्या शोल्डरचा प्रॉब्लेम होणार नाही. त्यामुळं मी आज हा व्हिडिओ बनवतोय आणि तुम्ही बघा की मी ज्या पद्धतीने तुम्हाला माप घ्यायला सांगतोय म्हणजे तुमच्या शोल्डरचा आणि आर्मोलचा प्रॉब्लेम होऊ नये त्याच पद्धतीनं तुम्ही माप घ्या, म्हणजे तुम्हाला जे प्रॉब्लेम होत शोल्डरचे आणि आर्मोलचे ते प्रॉब्लेम होणार नाही. तर बघूया आपण माप कशा पद्धतीने घ्यायचं. प्रॉब्लेम काय आहे, आपण ज्यावेळेस माप घेतो आणि ते माप घेऊन आपल्याला आपल्याला काय करायचं, मापाच्या ब्लाऊजून एक्युरेट माप काढून साईडला लिहून घ्यायचे, नंतर ब्लाऊज कटिंग करायचे. पण ते एक्युरेट माप करताना दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत ब्लाऊजमध्ये, त्या आज मी तुम्हाला सांगतो. कारण अंगावरती ज्यावेळेस माप अंगावरती माप घेतो, ब्लाऊज घातलेला असतो त्यावेळेस माप घेणं सोपं आहे, कारण आपल्याला एक्युरेट माहिती की माप ब्लाऊज घातलेला आहे. पण मापाचा ब्लाऊज दिलेला असतो काही महिलांनी, तो जुना असतो, कधी कधी त्यांनी बऱ्याच दिवसापासून घातलेला नसतो, त्यांचं माप चेंज झालेलं असतं आणि नंतर ते ब्लेम आपल्याला करतात की मापाचा बरोबर आहे, तुम्ही शिवलेला चुकला. असं होऊ नये, कारण आपण काय करतो, मापाच्या ब्लाऊजवरून माप घेतो. त्यामुळे मी कधी कधी काय करतो, कस्टमरला सांगतो मी ब्लाऊज शिवतोय पण तुमच्या मापाचा जसा आहे तसा होईल, तुम्हाला फिटिंग जर मापाचा बसला तरच हा बसणार, मापाचा जर चुकीचा असेल तर मी शिवलेला चुकणार, किंवा मापाचा लूज असेल किंवा त्याच्यात काही फॉल्ट असेल तर माझाही ब्लाऊज तसाच होणार. त्यासाठी शक्यतो माप अंगावर घेऊन शिका कटिंग करायला आणि फिटिंग करायला. जमत नसेल तर मी मापाच्या ब्लाऊजवरून कसं माप घ्यायचं हे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही लक्ष देऊन बघा मापाच्या ब्लाऊजवरून माप कशा पद्धतीने घ्यायचे.
तर आपल्याकडे हा जो ब्लाऊज आहे हा जुना ब्लाऊज आहे जो आपल्याला ज्या ताईंनी दिलेला आहे. तर ह्या ब्लाऊजवरून ज्यावेळेस आपण माप घेतो त्यावेळेस सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कस्टमरला विचारून घ्यायचे हा ब्लाऊज लूज आहे की फिटिंग आहे काय आहे, ते सगळे प्रॉब्लेम विचारून घ्यायचे आणि त्याच्यानंतरच आपण मापाच्या ब्लाऊजवर ऍडजस्ट करायचे. जर ब्लाऊज ते बोलले बरोबर आहे तर माप घेण्याची सगळ्यात पहिली पद्धत, ब्लाऊज हा नेहमी उलटा करून माप घ्यायचा आहे. आपल्याला आधी ब्लाऊज उलटा करून घ्यायचा, कारण का तर कधी कधी त्यांनी टिपा मारलेल्या असतात, शोल्डर दाबलेला असतो, जुन्या ब्लाऊजला जे अल्टर केलेलं असतं छातीमध्ये, आर्मोलमध्ये, शोल्डरमध्ये, हे आपण जेव्हा सरळ घेऊन माप घेतो तेव्हा ते लक्षात येत नाही. त्यासाठी आपल्याला आधी ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. ब्लाऊज उलटा करून घेतल्याच्या नंतर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय, उंची मोजायची. आपण काय करायची, ब्लाऊजची उंची मोजायची. समजा उंची कशी मोजायची, जो आपण पाठीमागे बॅक साईडला टक्स मारतो त्या टक्स वरून आपल्याला इथे अशी शोल्डर पर्यंत उंची मोजायची. जर उंची बारा साडेबारा असेल तर आपण अंदाजे अर्धा इंच जास्त धरायची, कारण जुना ब्लाऊज हा धुवून आकसलेला असतो. तर आपण इथं उंची समजा साडेबारा आहे तर मी इथे उंची तेरा करणार, आपल्याला तेरा इंच उंची रेडी हवी आहे, तर इथे मी तेरा इंच करतो. त्यानंतर आपल्याला कंबर मोजायची. कमरेचं माप आपण जे हुक लावतो तिथून घ्यायचे, बटन असेल किंवा हुक असेल. त्यानंतर आपल्याला हा जो ब्लाऊज आहे कमरेचं माप हे सगळेजण सारखंच घेतात. तर ही पद्धत <clears throat> सरासरी हे ब्लाऊज हे दोन माप सगळ्यांची बरोबर येतात. आता हे कमरेचं माप सत्तावीस इंच आहे तर आपल्याला इथे सत्तावीस इंच कमरेचं माप रेडी ठेवायचंय. त्यानंतर काय करायचं आपल्याला, आता ब्लाऊजचं जे मेन माप आहे ते स्लीव्हचं माप आहे. स्लीव्ह आपल्याला उलटी करून इथे जिथे शिलाई आहे, नेहमी लक्षात ठेवा जिथे शिलाई स्टार्ट होती तिथून आपल्याला मोजायची. इथे आपलं सव्वा सहा इंच स्लीव्हचं माप आहे तर आपल्याला सव्वा सहा इंच स्लीव्ह रेडी आली पाहिजे आणि अशा पद्धतीने आपण कटिंग करायची. आता त्यानंतर कुठलं माप मोजायचं आपल्याला, छातीचं माप मोजायचंय. आता मेन छातीचं माप इथे जो टक्स आहे इथं असं आतून आपल्याला बोट ठेवायचं सेंटरला आणि इथून आपल्याला सुरुवात करायची मोजायला. एकदम असं हलक्या हाताने आपल्याला मोजायचंय. आता हे बघा, आता इथे आले छत्तीस इंच माप म्हणजे नऊ इंच आलेले. तेच जर मी थोडंसं ओढलं किंवा ताणून धरलं तर आपलं हे साडेनऊ होतंय. माप तेच आहे पण ब्लाऊजचा कपडा स्ट्रेच होतो. आता मी जास्त जोरात ओढलं तर अर्धा इंच वाढतं म्हणजे किती होतं साडेनऊ. आता हलक्या हाताने घेतलं तर नऊ इंच होतंय, जोरात ओढलं तर साडेनऊ इंच येते. म्हणजे हलक्या हाताने छत्तीस आणि जोरात ओढलं तर अडतीस इंच. आता आपल्याला कसं कळणार की नेमकं त्या ताईला हा ब्लाऊज किती फिटिंग आहे, तर ते त्यांना विचारून घ्यायचं की हा ब्लाऊज जास्त फिट आहे का लूज आहे. ते जर बोलले ब्लाऊज बरोबर येतो तर हे जास्त ओढायचं नाहीये. काय करायचं आपल्याला हलक्या हाताने इथे माप घ्यायचंय. तर आता इथे आपलं माप येते नऊ इंच, तर आपण मेन छातीचं माप किती ठेवायचंय छत्तीस इंच. आता सगळ्यात महत्वाचं जे माप आहे शोल्डर उतरण्यामागे जे कारण आहे बघा, तुम्हाला मी आता व्यवस्थित दाखवतो. ह्या हुक पासून तर ह्या शिलाईपर्यंत आपण हलक्या हाताने जर मोजलं तर इथे येते पावणे आठ इंच. स्ट्रेच न करता मोजलं तर पावणे आठ इंच येते, म्हणजे आठ चौक बत्तीस एकतीस इंच माप येते. आता आपण काय करायचं इथे एकतीस इंच मोजायचं आणि त्यानंतर काय करायचं, समजा एकतीस इंच येते आणि जर हे आपण स्ट्रेच केलं जोरात तर किती होतंय, साडेआठ इंच होतंय या शिलाईपासून. साडेआठ म्हणजे चौतीस इंच. तर आपण हलक्या हाताने मोजलं तर एकतीस आलं, ओढून मोजलं तर चौतीस आलं. तर आता आपल्याला कसं करणार की ह्या ब्लाऊजचं परफेक्ट माप कसं आहे, त्यांना हा ब्लाऊज किती फिटिंग आहे काय आहे, तर याला याचा मापाचा जो अंदाज आहे तो आपण आर्मोल वरून लावायचा आहे. आपण काय करायचं, ज्यावेळेस आर्मोलचं माप मोजणार आहे त्यावेळेस ह्या शिलाईपासून शोल्डरच्या इथून आपल्याला सुरुवात करायची आणि अशा पद्धतीने आपल्याला हे माप मोजायचंय. एकदम टाईट मध्ये मेजर टेप पकडायचंय, शोल्डरचं माप मोजायचं असं अशा पद्धतीने ह्या शिलाईपर्यंत मोजायचं. हे माप किती झालं, सव्वा सात इंच, म्हणजे साडे चौदा इंच त्यांचा आर्मोल झाला. या टिप पर्यंत आपलं सव्वा सात इंच माप निघालं. तर आपण बघूया, इथे आपण आर्मोलचं माप लिहिणार साडे चौदा म्हणजे सव्वा सात इंच. आता काय करायचं, आता आपण इथे इथे हलक्या हाताने आठ इंच म्हणजे बत्तीस आणि जोरात ओढलं तर साडेआठ इंच म्हणजे चौतीस. तर दोन माप निघाले आपले, आठ इंच आणि साडेआठ इंच, आठ इंच आणि साडेआठ इंच. अशा वेळेस काय करायचं आपल्याला, ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करू त्यामध्ये हे माप चेंज करायचं. पाठीमागच्या गळ्याचं पुढच्या गळ्याचं माप तुम्हाला माहित आहे कशा प्रकारे घ्यायचं. इथे आपण पाठीमागचं माप घ्यायचं, ते तीन इंचावरचं पाट असेल तर आपण तेवढंच ठेवायचंय. पुढच्या गळ्याचे माप आपण असं मोजून घ्यायचे. जे मे जे महत्वाचं माप आहे ते त्या मापाचा फरक मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा वेळेस काय करायचं, कटिंग ज्यावेळेस आपण करू, आपण बॅक साईड आपण मार्किंग करून घेतली. बॅक साईडची मार्किंग करताना आपण अर्धा इंच खाली शिलाईसाठी सोडलं. त्यानंतर आपलं माप जे आलं उंचीचं ते किती आलं, तेरा इंच आलं. तर आपण इथे तेरा वरती मार्किंग केली शोल्डरची आणि वरती अर्धा इंच आपण शिलाईसाठी मार्जिन ठेवलं. तर आपण समजा इथे असं शोल्डरचं माप घेतलं. तुम्हाला एक मी प्रॅक्टिकल करून दाखवतो की माप कसं काढायचं ते. आपण गळा रुंदी अडीच इंच घेतलं आणि शोल्डर आपण तीन इंच ठेवलं, मोंढा आपण पाच इंच खाली उतरवला. तर अशा प्रकारे आपण समजा बॅक साईडची कटिंग केली. अशा प्रकारे आपण बॅक साईडची कटिंग केली. आता आपलं कमरेचं माप किती आहे, सत्तावीस इंच. सत्तावीसचा चौथा भाग किती, पावणे सात इंच. इथे टक्स ठेवला आपण एक इंचाचा, सव्वा इंच आपण मार्जिन ठेवली. आता आपल्याला इथे जे माप आलं अप्पर चेस्ट, इथे जे माप मोजलं आपण हे माप घ्यायचंय वरच्या साईडला कटिंग करण्यासाठी. तुम्हाला सांगितलं होतं मी का या हलक्या हाताने आठ इंच येतं, जोरात वाढल्यावर साडेआठ इंच येतं. आणि मग त्यासाठी आपल्याला आपण आर्मोलचं जे माप मोजलं एकदम ॲक्युरेट माप काढलं होतं आपण सव्वा सात इंच म्हणजे साडे चौदा. तर आपल्याला काय करायचंय, इथे आधी यांचा याचा सेंटर घ्यायचा आणि इथे एक इंचावरती आपल्याला आर्मोलचा शेप देऊन घ्यायचा असा.
अशा प्रकारे आपण समजा आर्मोलचा शेप देऊन घेतला, बरोबर. आता तुम्हाला दाखवतो मी. आता काय करायचंय, समजा आपण इथे आपण आर्मोलचा शेप दिलेला आहे आणि आता आपण समजा आठ इंच घेतलं हलक्या हाताने तर इथे माप येते आणि ओढून घेतलं तर साडेआठ इंच येते, म्हणजे जवळजवळ दोन इंचाचा फरक पडतो चौथ्या भागाच्या हिशोबाने. इथे आठ येते, इथे साडेआठ येते. आता आपण कटोरी काढताना किंवा फिटिंगच्या वेळेस आपण माप कुठलं ठेवायचं ज्या हिशोबाने आपलं माप येणार आहे. आता या दोन लाईनी अशा जर फिटिंग केल्या तर इथे ही लाईन इथे येईल आणि ही लाईन इथे येईल, इथे फिटिंगची लाईन येईल समजा. तर या दोन्हीमध्ये आपल्याला परफेक्ट कुठलं ठेवायचं, त्यावेळेस काय करायचं, आपल्याला आर्मोल आपलं मोजायचंय. आपलं आर्मोल जे चौदा इंच आहे तर सव्वा सात इंच कुठून येतं बघायचं. तर इथेच किती येतंय हे बघा, सव्वा सात इंच आलं, म्हणजे आपलं हे हे जे माप आहे हे बरोबर आहे. आठ चौक बत्तीस आणि जोरात ओढलं तर इथे जाते. आता इथे जर माप गेलं आणि आपण इथून जर मोजलं तर आपल्या आर्मोलचं माप जास्त होतं, म्हणजे किती होतं, आठ होतं. आणि आपल्या ब्लाऊजच्या मापाचा आर्मोल किती आहे, सव्वा सात आहे. तर आपण इथे सव्वा सात जिथे येतं त्या हिशोबाने आपल्याला माप घ्यायचं. इथे सव्वा सात इंच आपलं आर्मोलचं माप आलंय, तर मग इथे किती येते, हलक्या हाताने ठेवलं तर आठ इंच आलं, बरोबर. अपर चेस्ट म्हणजे बत्तीस, तर आपलं इथे बरोबर आठ इंचावरतीच आपल्याला मार्किंग करायची आणि आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचंय. आणि त्याच्यानंतर आपल्याला फ्रंट साईड आणि कटोरी काढायची. तर हा जो प्रॉब्लेम आहे अर्धा इंचाचा, हा तुमच्या लक्षात येणं खूप गरजेचं आहे, कारण हा हा मापाचा ब्लाऊज तरी ठीक आहे, खूप जुना किंवा साधा ब्लाऊज असेल तर खूप जास्त गॅप तयार होतो ओढल्यानंतर. तर आपल्याला हे माप बरोबर आहे, हे माप आपलं चुकलेलं आहे. त्या आता हे जर अर्धा इंचाचा इथं फरक पडला तर आर्मोल मध्ये फरक पडतो, शोल्डर मध्ये फरक पडतो, कटोरीचा हा जो पोर्शन हा वाढला जातो आणि त्यानंतर इथे झोळ येणे किंवा काकेमध्ये फुगा येणे, शोल्डर उतरणे असे प्रॉब्लेम होतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लास करण्याची इच्छा असेल, खूप कमी कमी खर्चामध्ये तुम्हाला एक महिन्यामध्ये मी भरपूर गोष्टी शिकवणार आहे. कारण भरपूर एक महिन्याचे ऍडमिशन ऑलरेडी फुल झालेले, पण ज्या कोणाला ज्या ताईला जर इच्छा असेल शिकण्याची, कारण मी जे शिकवतो त्याच्यामध्ये मला अशा गोष्टी कळाल्या की त्यांनी भरपूर सारे पैसे काही कोर्सला घातलेले, ऑनलाईन कोर्सला घातलेले, पेपर कटिंगला घातलेले, तरीही त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाही, त्यांना व्यवस्थित गायडन्स करण्यात आलेले नाही, छोट्या मोठ्या गोष्टी समजून सांगण्यात नाही आलेले, त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम होऊ राहिलेले. आता मी जी बॅच घेतोय ती चार दिवसात एवढी हॅप्पी झालेली की त्यांना असं वाटतं की दादा खूप वेळ झाला, खूप लेट तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलात, लवकर आला असता तर आजपर्यंत आम्ही जे ब्लाऊजच्या मापात आणि कटिंगमध्ये गुरफटलो होतो ते लवकर व्यवस्थित झालं असतं आणि आम्ही आता खूप चांगल्या पद्धतीने काम केलं असतं. तर ठीक आहे, जर कोणाला इच्छा असेल तर त्यांनी नक्की संपर्क करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण उद्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. अशीच कमेंट करत राहा, अशीच प्रॉब्लेम शेअर करत राहा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा आहे, तुमचे कश कशा पद्धतीने तुम्हाला प्रॉब्लेम होतात ते मला कळालं म्हणजे मला त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला सोपं जातं. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.